Hello friends, welcome to Madhumalti Foods. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि टेस्टी चाइनीज़ सेंटर सारखा फ्राईड राइस. सर्वात आधी मी दोन वाट्या जुना बासमती तांदूळ घेतलाय, तो छान धुवून घेतला. पाणी उकळत ठेवलंय. पाण्याला उकळी आली की आता मी त्यात धुवून घेतलेले तांदूळ टाकलेत. हे हे भात अर्धा शिजल्यावर मी यात थोडंसं मीठ टाकलंय आणि एकूण ऐंशी टक्क्यापर्यंत शिजून गॅस बंद केला. उरलेलं पाणी काढून टाकलं आणि झाकण ठेवून वीस मिनिटं बाजूला ठेवलंय. त्यामुळे भात अगदी मस्त शिजतो, तांदूळ एकमेकांना चिटकत नाही. आता एक कढई घेतली, त्यात थोडं तेल गरम केलं. भाजीमध्ये मी लसूण, हिरवी मिरची, कांदा, कोबी, गाजर, शिमला मिरची आणि फ्लॉवर घेतली आहे. मला फ्लॉवर आवडतो म्हणून घेतलाय, तुम्ही नको असेल तर स्किप करू शकता. सुरुवात केली बारीक चिरलेला लसूण आणि हिरवी मिरच्यांनी. तेलात छान परतलं. आता त्यात शिमला मिरची, गाजर आणि फुलगोबी ह्या भाज्या आधी चांगल्या शिजायला हव्यात म्हणून पाच मिनिटं परतून घ्यायच्या. नंतर आता टाकलाय कांदा आणि कोबी, सगळं एकत्रित मिक्स केलंय. आता वेळ आहे मसाल्यांची. त्यात घातलंय थोडंसं मीठ, परत परतलंय. पाव चमचा काळी मिरी पावडर, दोन चमचे ग्रीन चिली सॉस, दोन चमचे सोया सॉस आणि दोन चमचे रेड चिली सॉस. हे सगळं छान मिक्स केलं आणि शेवटी घातला एक चमचा व्हिनेगर. आता वेळ आली आहे शिजवलेल्या तांदळाची. बघा किती मस्त भात मोकळा झाला आहे. तो भाजीमध्ये घालून छान एकत्र मिक्स केला.
झाकण ठेवून दहा मिनिटे मंद आचेवर शिजून घेतलं. आता भात शंभर टक्के शिजलाय. शेवटी त्यावर चिरलेला कांदापात टाकून गॅस बंद केलाय. तयार आहे एकदम मस्त झणझणीत आणि hot Chinese style fried rice. गरमागरम सर्व करा आणि मजा करा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट टाका आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you.